नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. तसेच एक एक आरोग्य टीप शेवटला देणार आहे. आज 22, 23, 24 तापमान राहिलेलं आहे. रात्रभर उकाडाही होता आणि समुद्रात एक साधारण पावसाचे ढग दिसतात आणि चक्राकार स्थिती विशाखापट्टण, विजयवाडा ह्या साईडला सुद्धा आता दिसत आहे हवेची. इंडियन सॅटॅलाइट मॉडेल असं सांगतं की समुद्रातून एक पावसाचे ढग निर्माण होताना आता दिसत आहेत. आज सध्याला तिथं पाऊस पडताना समुद्रात ढग निर्माण झालेले आहेत. हवेची प्रणाली पाहायला गेली तर लो प्रेशर हे कर्नाटकच्या दक्षिणेकडे म्हणजे केरळच्या पूर्वेकडे असे तयार झालेलं आहे हवेचा लो प्रेशर. आणि 10 नंतर संपूर्ण कर्नाटक महाराष्ट्रामध्ये हाय प्रेशर तयार झालेलं आहे. वातावरण 10पर्यंत वाऱ्याचं असेल असं हे दाखवत आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर 3-4 वाजूपर्यंत एक हाय प्रेशर तयार होणार आहे, द्रोणीय स्थिती निर्माण होणार आहे आणि वातावरणात थोडीशी स्तब्धता निर्माण होणार आहे, उकाडा जाणवणार आहे भरपूर. ढगांची परिस्थिती पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटकामध्ये आता सध्याला संपूर्ण भारतामध्ये म्हणा कुठेही ढग दिसत नाहीत, पावसाचे नाहीत आणि क्वचित कुठलेही असे ढग दिसत नाहीत. फक्त समुद्राच्या कडेला विशाखापट्टण, भुवनेश्वरच्या किनारपट्टीलागत समुद्राच्या कडेला पावसाचे ढग दिसतात. म्हणजे ढगांची निर्मिती पावसाची तिथं हळूहळू होताना दिसत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्यांची ढगांची परिस्थिती म्हणजे पाठीपाठीची ढगाची परिस्थिती तशीच आहे की बाबा हाय प्रेशर तयार झालेला आहे आणि इकडं आजचं 24 तासाचं आहे अजूनही आणि विशाखापट्टणमला संध्याकाळी संध्याकाळी रात्रीतून पावसाचे ढग निर्माण होणार आहेत. म्हणजे पूर्वेकडून थोडेसे पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. वातावरणात तापमानाचा विचार करायला गेला तर उत्तर भागातून अजून -14, 12 सेंटीग्रेड तापमान म्हणजे बर्फवृष्टी अजून तिथं चालूच आहे. आणि इकडे 10च्या सुमारास आता आजची परिस्थिती पाहायला गेली तर 33-34 सेंटीग्रेड तापमान सकाळपासूनच दक्षिण टोकाला म्हणजे कर्नाटक धरून खाली वाढणार आहे. एक नंतर पाहायला गेलं तर एक नंतर महाराष्ट्र आता 35, 36, 40 या कर्नाटकामध्ये 40 सेंटीग्रेड तापमानपर्यंत जाईल आणि महाराष्ट्र म्हणजे 34, 35, 36पर्यंत राहील. पहाटेचा विचार करायला गेला तर उद्याच्या तर पहाटेचं थोडासा गारवा जाणवेल आणि बेळगाव म्हणा, सांगली, सोलापूर आणि हैदराबाद ह्या दिशेला तापमान वाढ असेल.
इतरत्र पाहायला गेलं तर उद्या दुपारनंतरसुद्धा आजची जी परिस्थिती आहे 35-36 सेंटीग्रेड हे तापमानाची लेवल उद्या राहील. उद्या साधारणतः ढगाळ हवामान होईल, ते पण दक्षिणेकडून कर्नाटकातून हैदराबाद साईडला आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरलगत, कर्नाटक बॉर्डर हैदराबाद बॉर्डरलगत ढगाळ हवामान परिस्थिती होईल. तसेच उत्तर भागातून पाहायला गेलं तर उत्तर भागातसुद्धा जम्मू आणि काश्मीरमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, पण पावसाची कुठेही शक्यता दिसत नाही.
उद्या लक्ष्मी.
म्हणजेच काय, अंशतः ढगाळ एक 24 तासात वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. चला तर आता एक थोडीशी आत्ताच का म्हणजे ह्या टायमालाच का देतो, नवीन का व्हिडिओ काढत नाही असे म्हणजे शंका निर्माण होत असते. पण जे माझे चॅनल बघतात त्यांना थोडंसं उन्हाळ्यात दिलासा म्हणून हे मी देत असतो. आजचा विषय आहे रक्तातील हिमोग्लोबिन. रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण माणसाच्या प्रतिकारशक्तीवर अवलंबून असते. यामध्ये लाल पेशी व पांढऱ्या पेशी निर्मिती होण्याची शक्यता त्यातच निर्माण होत असते. प्लेटलेट्स हे पांढऱ्या पेशीचं प्रमाण आहे आणि हिमोग्लोबिनचं म्हणजे लाल पेशींचं प्रमाण म्हणजे हिमोग्लोबिन. लाल पेशी अतिरिक्त म्हणजे असेल, व्यवस्थित असेल तर रक्तवाहिनी रक्तपुरवठा शरीरातून व्यवस्थित न तटता होत असतो. साधारणतः महिलांच्या शरीरामध्ये 10 ते 11% हिमोग्लोबिनचं प्रमाण असायला पाहिजे, जेणेकरून त्यांची प्रतिकारशक्ती चांगली राहील. पुरुषांच्यामध्ये 11, 12, 13%पर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त थोडेसे असायला पाहिजे, म्हणजे त्यांचा स्टॅमिना म्हणा, काम करण्याची शक्ती, उन्हात राहण्याची शक्ती, प्रतिकारशक्ती वाढते. हे करण्यासाठी काय करायचं तर हिमोग्लोबिन हे हिरव्या पालेभाज्यामुळं वाढत असतं आणि जेणेकरून तुम्ही मांसाहार करत असाल तर मांसाहारामुळे चरबी वाढत असते. हिमोग्लोबिनचं प्रमाण म्हणजे अत्यल्प असतंच, पण चरबी जास्त वाढते, म्हणजे रक्तात गुठळ्या त्या जास्त तयार होतात. आणि शाकाहारी जेवण केलं तर शाकाहारी जेवणामुळं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढत असतं. शक्यतो मांसाहार टाळा. शाकाहारी जेवण तर भाजीपाला म्हणजे मेथीची भाजी, शक्यतो तांदळीची भाजी आणि लाल भाजी वापरा. आणि बीट, या बीटानंसुद्धा हिमोग्लोबिनचं प्रमाण आपल्या शरीरात चांगलं राहतं आणि तापमानसुद्धा नियंत्रण ठेवण्याचं काम ते करत असतं. ज्यांच्या शरीरात प्लेटलेट्स कमी आहेत, पांढऱ्या पेशी कमी आहेत, त्यांनी रामफळाचं सेवन करा आणि पपईचं सेवन.